गेवराईत गुटख्यावर कारवाई, बारा लाखांचा मुद्देमाल जप्त, दोन आरोपी ताब्यात. गेवराई पोलिसांची कारवाई. गेवराई शहरात पोलिसांनी धाक कारवाई करत अवैध गुटखा व मावा तयार करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. छापा मारून दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून सुगंधित तंबाखू, सुपारी, चुना, मावा बनवण्याचे साहित्य, वाहनांसह सुमारे अकरा लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. बीड जिल्ह्यात गुटखा व इतर अवैध धंद्यांवर कठोर कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षक नवनीत कॉनवत यांनी दिल्यानुसार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे गेवराई पोलिसांनी पथक तयार केले. सकाळी गेवराई शहरातील शानदार पान सेंटर येथे छापा टाकण्यात आला. या कारवाईत ताब्यात घेण्यात आलेले आरोपी एक. समीर मेहबूब शेख, वय एकोणचाळीस, व्यवसाय पानटपरी, रा. गायकवाड जळगाव, ता. गेवराई, जी. बीड. दोन. अमजद जाफर शेख, वय एक्केचाळीस, व्यवसाय मजुरी, रा. विवाह मांडवा, ता. पैठण, जी. छ. संभाजीनगर, सध्या रा. कोरबू गल्ली, गेवराई. आरोपींच्या ताब्यातून मावा तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे सुगंधित तंबाखू, सुपारी, चुना, इतर मिश्रण, मानवी शरीरास अपायकारक असा तयार मावा, मावा बनवण्याचे दोन मिक्सर, तसेच मावा वाहतूक व विक्रीसाठी वापरण्यात येणारी स्विफ्ट कंपनीची कार आणि प्रेस प्रो कंपनीची इलेक्ट्रिक दुचाकी असा मोठा साठा जप्त करण्यात आला. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक नवनीत कॉनवत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल कटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोर पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जंजाळ, पोपनी राम खौत, पोहेकोत नऊशे चौपन्न हंबर्डे, पोको एकवीसशे बारा जितेंद्र ओव्हाळ, मपोको एकोणीसशे त्र्याहत्तर कोणता यांच्या पथकाने केली. या प्रकरणात संबंधित आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास गेवराई पोलीस करत आहे.